नमस्कार, मी आहे तुमची लाडकी मुलगी तीर्था. स्वागत आहे तुमचं Tira's moments या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आमच्या स्कूलमध्ये 15 ऑगस्ट करणार आहे.
तू कुठला सॉन्ग बोलणार आहे मग?
स्कूलमध्ये मी नन्हा मुन्ना राई हूँ.
कसं बोलणार? दाखव बोलून.
नन्हा मुन्ना राई हूँ, देश का सिपाही हूँ, बोलो मेरे संग जय हिंद, जय हिंद, जय हिंद, जय हिंद, जय हिंद. रास्ते में चलूंगा ना डर डर के, चाहे मुझे जीना पड़े मर मर के, मंजिल से पहले ना लूंगा कभी दम, आगे ही आगे बढ़ाऊंगा कदम, देने बाय देने बाय दम. नन्हा मुन्ना राई हूँ, देश का सिपाही हूँ, बोलो मेरे संग जय हिंद, जय हिंद, जय हिंद, जय हिंद, जय हिंद. भारत माता की जय, भारत माता की जय, वंदे मातरम, वंदे मातरम. स्कूलमध्ये जाते, तुम्हाला मी नंतर मिळते.
हा, आम्ही दोघेच आहोत जेवायला आणि आता काय बनवू जेवायला, मला ना ॲक्च्युली हाच प्रश्न पडला आहे, कारण रोज रोज तेच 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 कंटाळा पण येतो. मग विचार केला, माझ्याकडे मटार होते आणि मग इथलं मटार भातच घालूया असं, आणि मग पटकन पण बनवून होतं आणि चांगलं पण लागतं. तर चला, मी तुम्हाला पण दाखवते. हे मी मटर घेतलं आहे, धुवून वगैरे घेतलं आहे सगळं आणि हा मी राईस घेतला आहे, बासमती राईस घेतला आहे. थोडा वेळ मी भिजवत ठेवलेला आणि मग आता त्याच्यातलं पाणी काढलं आहे आणि आता मी सुरुवात करते हे बनवायला सगळं. आता मटर भात बनवायचा आहे, तर मी याच्यामध्ये घेतले कांदा, लसूण, टोमॅटो, तेजपत्ता, दालचिनी, मिरी ना एक वेलची घेतले. तर हे बघा, मी कुकरमध्ये तेल टाकून घेतले. आता याच्यामध्ये मी टाकले जिरा. जे काय आपण खडे मसाले घेतलेले ते सगळे खडे मसाले मी टाकून घेतले त्याच्यात. मसाले झाले, आता त्याच्यात आपण कांदा टाकून घेतला आहे. आता मी याच्यामध्ये लसूण टाकून घेतले ना. आता आपण मस्तपैकी सगळं आता मिक्स करून घेऊ. आणि याच्यामध्ये आता कांदा लसूण आपला चांगला मिक्स झाला आहे, शिजला आहे, तर मग त्याच्यात मी आता टाकले टोमॅटो. आता आपला आहे ना टोमॅटो वगैरे पण शिजून झालं आहे. आता याच्यामध्ये ना आपण मसाले टाकून घेऊया. याच्यात आहे ना मी हळद टाकले, धणा पावडर टाकले आणि आगरी मसाला टाकला आहे. आता ते सगळं मी मिक्स करून घेते. सगळे मसाले मिक्स केले. आता त्याच्यामध्ये मी टाकलेत मटार आणि ते आपण आता मिक्स करू मटार सगळं. मटार मिक्स करून झालं, त्याच्यात नंतर मी त्याच्यामध्ये टाकलेत तांदूळ.
आणि हे बघा, आपण असं सगळा यो भात वगैरे आता मिक्स करून घेतला आहे. जरा काय करते, कारण मला जायचं तीर्थाला आणायला. ॲक्च्युली मी अशी रिलॅक्स होती की काय तीर्थाला तीर्थाचे पप्पा आणायला जातात आणि मला काय असं हे नाही, म्हटलं तीर्थाला तो गरम गरम मस्तपैकी टायमावरती भात घालेन, म्हणून मी घेतला टायमावर करायला. पण आता तीर्थाच्या पप्पांनी फोन करून सांगितले की त्यांना जमणार नाही आहे, त्यामुळे मला तीर्थाला आणायला जायला लागते. तिचे नाना येतात माझ्याबरोबर तीर्थाला आणायला. त्या ह्याच्यामध्ये भातामध्ये मी पाणी टाकून घेतले. आता पाणी टाकून त्याच्यामध्ये तुम्ही चवीप्रमाणे मीठ ॲड करून घ्यायचा आणि मग शिट्टी लावायची, सॉरी, कुकर <laughs> लावायचा. आता मी ते कुकर लावून घेतलं आहे. आता मी माझी तयारी करून घेते तीर्थाला आणायला जायला. आणि मी रेडी झाले तीर्थाला आणायला जायला आणि भाताला वगैरे शिट्ट्या घेऊन झाल्यात माझ्या. पण आधी आपण तीर्थाला घेऊन येऊया. मी घेऊन येते तीर्थाला आधी आणि मग तुम्हाला मी दाखवते. आणि तीर्थाचे नाना मस्तपैकी गाडी काढून रेडी आहेत तीर्थाला आणायला जायला. भाऊ. आणि आम्ही आलो आता तीर्थाला घ्यायला.
काय दिलं दाखव.
आणि हे जे तीर्थाच्या हातात आहे ते तीर्थाच्या टीचरनी त्यांना बनवून दिले. किती छान बनवले.
आंबा.
आंबा बघा किती मस्त मस्त आहे सगळा.
लाल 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 वाली खाणार लाल.
इमली, पेरू. हे कोणी खाल्लंय का लहानपणी, मला सांगा.
हे मीठ टाकू का?
आणि इथे बघा, आपला वाटाणा भात पण झालेला आहे. बघू शकता तुम्ही किती मस्त शिजलाय भात आपला. आणि इथे तीर्थाच्या पप्पांनी तिच्यासाठी गेम आणलाय. बघूया आता तीर्था कशी रिॲक्ट करते गेमला बघून. खाली काय आहे, समजलं का?
हा, ह्याच्याने आपण बिल्डिंग बनवायची ना आणि काढायचा.
तू मोबाईल. हा हा, ती डियाना करते ना तसाच आहे थोडा.
हा, चल
आपण बघू, मला पण नक्की नाही माहिती, ट्राय करू आपण कसं आहे.
चल खेळूया, चल खेळूया.
आणि तीर्थाने बघा इथे मस्त तो गेम लावायला घेतला आहे. ह्याच्यामध्ये 3 आडवे 3 उभे असं करत करत ती बिल्डिंग बनवायची. आणि ह्याच्यामध्ये जे नंबर आहेत ते लाईनशीर नाही लावले तरी पण चालतात, ते कसे पण लावायचे नंबर आणि ती बिल्डिंग उभी करायची. मग तीर्थाचे पप्पा आता तीर्थाला हे सगळं बनवायला हेल्प करतात, तिला सांगतात कसं बनवायचं ते. याच्यात आपल्याला 4 डाईस भेटतात, त्या चारही डाईसचे नंबर येतील ना त्याची टोटल करायची आणि मग ती आलेली टोटल आहे ना त्या ब्लॉकमधून आपल्याला काढायची असते.
एवढं ते इझी आहे.
आणि तीर्थाने हे बघा सगळा असा गेम हे करून घेतलाय आणि तीर्थाने हे सगळं असं लावून घेतलंय गेम.
ठेवू शकतो.
मी आणि तीर्था आता गेम खेळतो. पहिले तीर्था टाकेल. तीर्था इथे डाईस टाका, जास्त लांब नको टाकू.
ठीक आहे, हे बघ.
टाक. किती पडले? 9 4 4 आणि 1 किती झाले? 9 4 4 1 किती झाले? सॉरी, माझा मॅथ्स कच्चा आहे. 4 4 8 18 झाले. 18 18.
18.
हां, बघ 18 कुठे आहे?
इथे. 18.
बघ कुठे आहे 18.
तुझं.
तुला तिकडनं पण दिसेल 18.
ओके. इथे.
मग आता 18ला काढ. आता तीर्था 18 काढते. बघू तीर्थाला काढता येते का 18. ओ, तीर्थाने काढलं 18. दाखव काढले.
ते बघ, काढले. चल आता मम्मा तुझी बारी.
आता मी टाकते हा. आणि माझे टोटल आली 5 5 1 13, 10, 11, 12, 13, 14, 14. आता मला 14 काढायचं आहे. 14 कुठे? 14, हो, इकडे 14. आणि हा आहे माझा 14.
ये.
झाला 14. आता तीर्थाची टर्न.
हा. काय आलं?
1 1 5 4, 9, 10, 11, 11.
11 कुठे आहे?
कुठे 11 बघ.
कुठे गेलं?
शोध कुठे आहे. या साईडला बघ, इकडे कुठे दिसलं?
हा, दिसला दिसला.
दिसला का? हा, काढ मग. या साईडनं काढ, त्या साईडनं काढ ना.
मॅजिक.
हो, तीर्थाने एक नंबर एक्स्ट्रा बाहेर काढला. काढला 11. आता माझी टर्न.
थांब ना, थांब थांब.
माझी. मला पडले 6 6 5 3, 12, 15, 20, 20. मला 20 काढायचं आहे. थोडाची भीती वाटते.
कुठे आहे? इजी होईल तुला मम्मा, इजी होईल तुला.
मी काढला 20.
बरोबर बोलली ना?
तीर्थाची. हां.
काय आले?
काय आले? 4 4 4 1, 13, 13.
13 कुठे आहे?
1 3 13.
1 3 14 इथे.
काढ.
थांब हं.
माझी टर्न आणि मला पडल्या 6 1 1 3, 7, 8, 9, 10, 11. पण 11 तर तिने ऑलरेडी काढलेला आहे तीर्थाने. मग आता मी कसं काढणार तो?
थांब, परत.
डायल कर.
मग आता मला परत टाकायला लागेल.
घे.
तुम्ही ऑलरेडी काढला ना तो 11, मग आता 11 इथे नाही आहे, मग मला परत टाकायला लागेल. 4, 4, 8, 9, 10, 11, 12, 13, 13. 13 पण काढलं तीर्थाने.
हा, चल परत कर.
मग आता मला परत करायला लागेल. 5, 10, 13, 16, 16. आता 16 काढायचं आहे आणि 16 इकडे आहे. हलते.
कर मम्मा, कर. इझी होईल, इझी होईल, इझी होईल तुला, इझी होईल तुला. अरे.
पडणार आहे.
नाही पडणार तू, नाही पडणार. इझी होईल तुला, इझी, इझी होईल, इझी, इझी, इझी होईल, easy, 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 easy.
<laughs> मी हारली.
Yes.
आणि तीर्था जिंकले, मम्मी हारली. हे बघा, मस्त गजरे घेऊन आलो मी. हे गजरे आम्ही कशासाठी आणले आहेत हे तुम्हाला उद्या समजेलच. आम्ही आणलेलं नाश्त्याला चायनीज भेल.
हा, खरंच.
तर आजच्या व्हिडिओ पुरता इतकंच. व्हिडिओ आवडली असेल तर
लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.